तुमचा परिचय द्या.
हां, बबनराव लक्ष्मणराव डबडे, राहणार पिंपळखुंटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हां. हं.
हां, शेती आहे, व्यवसाय.
हां, व्यवसाय शेती आहे.
हां.
तर अं, ही मिरची पीक अं, किती वर्षापासून करताय तुम्ही?
हा, मिरची चालू हंगामातच लावलेली आहे.
हां.
खरबूज लावायचं होतं, पण खरबूज नको म्हणली दोघं तिघं जण, म्हणून मग मिरचीकडे वळलो.
हां. हं. बरं, खरबुजाची काय अवस्था आहे, कसं झालं?
सध्या खरबुजाची अवस्था काय बेकार आहे म्हणून मिरचीकडे वळलो.
हं. हं.
हां.
तर अं, तुम्ही यासाठी फवारण्या किती केल्या त्या आतापर्यंत आणि बेसळ डोस किंवा काय खालून काय टाकलेलं आहे बेडच्या आतमध्ये ते सांगू.
बेडच्या खाली काय टाकलेलं नाही, नुसती माती आहे.
हां. हां.
अं, फक्त फवारण्या मग ते पांढरे किडे येऊ नये म्हणून ते रोगर आणि काय
हां. हां. आसडामा प्राईड.
हसडपण ही आठवड्यातनं दोनदा हाणतोय.
हं. हं, हं.
हा,
तर व्हरायटी कशी वाटली आपल्याला ही?
व्हरायटी चांगली आहे.
हं. आणि आता प्लॉटला किती दिवस झालेत?
हे बेचाळीसावा दिवस आहे आजचा.
हं, हं, हं. तर अ, असल्या टेम्परेचरमध्ये देखील यांनी हा प्लॉट कशा प्रकारे सांभाळलेला आहे पाहू शकताय. कुठेही व्हायरसचं झाड नाही अख्ख्या प्लॉटमध्ये. आणि रोपांची संख्या किती आहे प्लॉटमध्ये?
सव्वा सात हजार, सव्वा सात हजार, सव्वा सात हजार.
सव्वा सात हजार रोप संख्या आहे. आणि आता या प्लॉटला पंचेचाळीस दिवस झालेत ना?
हा, पण पंचेचाळीसच म्हणायचं, बेचाळीस पंचेचाळीस.
हां, अशा प्रकारे सेटिंग व्हायला लागलेली आहे. तरी यांचं वय एवढं असून देखील यांनी स्वतः जीवावर वैयक्तिक एकटंच राबत्यातही आणि कशा प्रकारे प्लॉट बनवलेला आहे.
आपलं.
आणि मिरचीला मार्केट देखील आत्ता सध्या पण अं, एकदम जबरदस्त मार्केट आहे. साठ रुपये पासष्ट रुपयापर्यंत मिरची जाते. आणि जसं जसं टेम्परेचर वाढन तसं तसं तर आणखीन रेट वाढणार आहेत असं व्यापारी देखील सांगतायत. तर तरुणांनी यांचा आदर्श घेऊन आपण देखील अशा प्रकारे शेती करावी असं ते मला वारंवार सांगतात. एवढं किती सत्तर वय आहे, सत्तर वय असून देखील अशा प्रकारे यांनी प्लॉट स्वतःच्या जीवावर स्वतःच्या हिमतीवर अशा प्रकारे घडवलेला आहे. तर अ, ही माहिती कशी वाटली किंवा यांनी प्लॉट कशा प्रकारे ग्रो केलेला आहे आणि यांच्या वयाच्या मानाने वैयक्तिकरित्या हा अशा प्रकारे प्लॉट बनवलेला आहे. तर अ, तुम्ही मला कमेंटमध्ये यांच्याबद्दल पण सांगा आणि ह्या व्हरायटीबद्दल पण बोला. आणि जर तुम्हाला रोप वगैरे पाहिजे असतील एकवीस बत्तीस नामधारी व्हरायटी किंवा इतर कोणत्याही व्हरायटींची, टोमॅटो असू द्या, कलिंगड, खरबूज, मिरची, कारलं, काकडी, तर अ, माझा पत्ता देतो. त्रिमूर्ती हायटेक नर्सरी, पिंपळखुंटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर आहे नव्वद शहाण्णव तीस अठ्ठ्याहत्तर पंचावन्न. जय जवान, जय किसान.